भगवतजी आरोटे, सुवर्णाताई मटाले यांना पण विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. बोला भारत माता की, भारत माता की. शिंदे साहेब आप आगे बढ़ो, Devendra जी आप आगे बढ़ो.
या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथराव शिंदेजी, लोकप्रिय आमदार सीमाताई हिरे, सर्व पदाधिकारी आज लोंढे ब्रिज ते वावरे नगर पर्यंतच्या रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणाच्या या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. आणि पाऊस असल्यामुळे माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करतो की या कॉन्क्रिटीकरणाचा शुभारंभ झाला अशा प्रकारची घोषणा माननीय मुख्यमंत्र्यांनी करावी.
आपल्या विभागाच्या लोकप्रिय आमदार सीमाताई हिरे यांच्या विशेष प्रयत्नातून लोंढे ब्रिज ते वावरे नगर पर्यंतचा रस्त्याचं कॉन्क्रिटीकरणाचं भूमिपूजनासाठी त्यांनी वीस कोटी रुपये ना ताई, वीस कोटी रुपये या ठिकाणी मंजूर केले. आता आपल्या सगळ्यांना माहित आहे, सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जोरात सुरू आहे. त्यामुळे सीमाताई पण आमची लाडकी बहीण आहे, त्यामुळे तिला काय पैसे कमी पडणार नाहीत. आणि म्हणून तिला हे जे निधी आहे तो निधी मिळाला. आणखी या रस्त्यांना कुठं आणखी लागला तरी निधी कमी पडणार नाही असे आश्वासन या ठिकाणी देतो आणि हे भूमिपूजन झालं असं जाहीर करतो. धन्यवाद.